नमस्कार, Rupali Craft या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मोत्यांनी विणलेले दुर्वा आणि मोत्यांनी विणलेले मोदक. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Craft या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 6 नंबरचे पांढरे मोती, 6 नंबरचे लाल मोती, तंगूस लागणार आहे आपल्याला 5 नंबरचा स्टिकर आहे तिथं 5 नंबरचा असला तंगूस घ्यायचा आहे, कात्री लागणार आहे आणि 4 नंबरची सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण 8 मण्या घेतलेल्या आहेत पांढऱ्या. 8 मण्या घेऊन मागच्या 2 मण्यामधून सुई घेऊन 8 मण्यांचं फूल केलेलं आहे. असे फूल करून घेतलेलं आहे आपण. आता इथं आपण 4 मण्या घालणार आहोत आणि ज्या मणीमधून सुई काढली त्याच मणीमध्ये घालायचं आहे आणि 5 मण्याचं फूल करायचं आहे. आपण घातलेले 4 आणि खालची 1 मणी अशा प्रकारे असं 5 मण्याचं झालं. परत पुढच्या मोतीमध्ये घेऊन आता इथं आपण 3 घालणार आहोत. 3 मोती घालायचे आणि ते 5 मण्याचं जे फूल केले त्या मणीमधून, त्या फुलाच्या मणीमधून काढायची सुई. परत इथं 3 घालायचे मण्या. असं पूर्ण करून घेऊयात आपण. पूर्ण गोल 5 मण्याच्या फुलांनी बनवून घेऊयात. असं पूर्ण झालेलं. आता शेवटला मात्र आपल्याला तर 3 मणे आहेत खालच्या आणि आता वरून 2 मण्या घालायचे, म्हणजे 5 मण्यांचे. सगळे फुलं हे 5 मण्यांचेच यायला पाहिजे. हा बेस झाला आपला मोदकचा. सुई आता वर घेऊया आपण. 2 जे फुलं आहेत त्याच्या मध्यभागी फूल येणार आपलं, तिथून काढायची सुई. आता इथे 4 मण्या घालायचे. खालच्या 2 मणीमध्ये घेऊन 6 मण्यांचं फूल करायचं आहे. परत पुढच्या 2 मणीमध्ये घेऊन आता इथे 3 मण्या घालायच्या. अगोदरच्या फुलामधून सुई काढायची. अशा प्रकारे 6 मण्यांचं पूर्ण करून घ्या. पूर्ण 6 मण्यांचं झालं. शेवटला आपण आता खालची 4 मण्या आहेत, आता फक्त 2 मण्या घालायच्या.
तर परत सुईवर घ्यायची. हे दोन जे फुलं आहेत त्याच्या मध्ये जे आहे अलीकडच्या फुलाच्या मणीमधून काढलेले आहे. आता इथे परत आपण 3 मण्या घालणार आहोत आणि परत इथे 5 मण्यांचं फूल करायचं आहे. खालच्या 2 मणीमधून सुई काढायची, परत पुढच्या 2 मणीमध्ये घेऊन आता इथं खाली 3 मण्या आहेत आणि आता फक्त 2 मण्या घालायच्या. फोडून घ्यायचं आहे चांगलं. असंच आपण पूर्ण करून घेऊया 5 मण्यांचं फूल करून. त्याबरोबर आपले हे 5 मण्यांचे फूल तयार झालेत आणि वर कसं खाली आपण 8 मण्या घातलं होतं तसे वर पण आलेले आहेत. आता इथं पण आपण 3 मण्या घालायच्या आणि खालच्या 2 मणीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण परत 5 मण्यांचं फूल तयार होणार. तर परत पुढच्या 2 मणीमध्ये घेऊन इथं 2 मण्या घालायच्या. आता अलीकडच्या फुलामधून काढायची सुई. तर 5 मण्यांचे 4 फुलं होतील इथे वरच्या बाजूला. शेवटला एकच मणी घालायची. अशा प्रकारे वरच्या बाजूला 4 मण्या राहिलेल्या आहेत. सुई आपण वर घेऊया, 4 मण्यांच्या इथं सुई घेऊयात.
आता हे 4 मणी वरची जे आहेत त्याच्यामध्ये 2-3 वेळा सुई काढूया, म्हणजे व्यवस्थित आकार छान येईल, मोदक असा हे होणार नाही. आता इथे आपण एक लाल मणी घालूया. तुम्ही इथे गोल्डन मणी पण घालू शकता किंवा तुमच्या आवडीच्या कलरची मणी घालू शकता. शक्यतो लाल मणी छान वाटते. लाल मणी घालून आपण याला गाठ मारून घेऊया. आता अशा प्रकारे आपलं मोदक तयार झालेलं आहे. गाठ मारताना मात्र 2-3 मण्या ओवून घ्यायच्या पुढच्या बाजूला, मग गाठ मारायची. लगेच जिथं संपले तिथं गाठ मारायची नाही. अशा प्रकारे आपले मोदक करून घेतलेले आहेत आपण. हे आपण हे गोल्डन मणी लावलेलं आहे आणि लाल मणी किंवा गुलाबी पण लावू शकता. अशा प्रकारे आपले मोदक तयार झाले आहेत. आता आपण दुर्वा बनवायचे कसे शिकूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत पिवळे मोती 5 नंबरचे आणि हे आपले 4 नंबरचे आपण हिरवे मोती घेतलेले आहेत, लहान आहेत. तंगूस घेतला आहे 5 नंबरचाच, सुई आणि कात्री. आता आपण तंगूसला अगोदर खाली गाठ मारून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक मणी पिवळा घालून त्याच्या मागच्या बाजूनीच परत त्याच मणीमधून सुई काढायची, म्हणजे गाठ व्यवस्थित बसते, अशी निघणार नाही तो मणी. आता इथे आपण हिरवे मणी 7 घालून घेऊयात. 7 मणी घेतले अशा प्रकारे. लहान मणीच घ्यायचे कारण दुर्वा हे नाजूकच छान वाटतात, मोठ्या मण्याचं चांगलं नाही वाटणार, म्हणून आपण मोती लहान घेतलेले आहेत हिरवे. तर परत एक पिवळा मणी घातला. आता इथे आपण 11 हिरवे मोती घालणार आहोत. 11ची जुडी करतो आपण दुर्वाची किंवा 21ची करतो, पण आपण इथे 11 मणी घालणार आहोत. 11 घातलेले आहेत मण्या. आता शेवटची एक मणी सोडायची वरची हिरवी आणि बाकीच्या सगळ्या मणीमधून सुई काढायची. परत एक मणी सोडली आपण वरच्या बाजूला, पूर्ण 11 मणीमधून सुई काढायची बाहेर. पिवळ्या मणीपर्यंत सुई आणायची, पिवळ्या मणीमध्ये घालायची नाहीये, फक्त पिवळ्या मणीपर्यंत खालच्या बाजूला सुई घेऊन आली अशा प्रकारे. आता परत इथे 11 घालायचे.
ही मणी लहान असल्यामुळे थोडं ओवायला हे होतं आपल्याला. मोजून व्यवस्थित 11 मणी घातलेले आहेत. ह्याला पण तसंच करायचं, एक मणी सोडायची आणि खालच्या सगळ्या मणीमधून सुई काढायची बाहेर उलट बाजूने. दुर्वाला 3 पानं असतात, ते आपण करतोय. त्याचे 2 झालेत आता आपले. पिवळ्या मणीमध्ये घालायचं नाही, पिवळ्या मणीच्या पर्यंतच आपण घेतलेले आहे. आता परत इथे 11 घालायचे मण्या. तर परत एक मणी सोडून ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता हे तिन्ही जे पाते केले होते आपण ते बाजूला धरून पिवळ्या मणीमधून सुई काढायची, पूर्ण खालच्या पिवळ्या मणीपर्यंत काढायची सुई, म्हणजे व्यवस्थित ताट राहत होते. परत आता पिवळी मणी सोडून परत हिरव्या मणीमध्ये सुई घालायची. पिवळ्या मणी सोडायची पिवळी मणी आणि हिरव्या मणीमधून काढून परत पिवळ्या मणीपर्यंत सुई आणायची. म्हणजे व्यवस्थित दुर्वा धरली जाते हातामध्ये. आपण ही मण्याची करतोय, आपण दुर्वा बनवायचा प्रयत्न केला आहे. आता हे तिन्ही पाते असे धरून आहे ना, आपण कशी घरामध्ये दुर्वा बांधतो तशा प्रकारे दोरा बांधतो दुर्व्याला तसं बांधायचं आणि गाठ पण अगदी तशीच बांधायची पिवळ्या मणीच्या पुढच्या बाजूला. परत एक गाठ मारूया आपण. अगदी सोपी आहे बनवायला, गणपती समोर ठेवायला छान वाटते. आपण एका ताटामध्ये गणपती समोर मोदक, दुर्वा आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण जास्वंदाचे फूल पाहिले होते, जास्वंदाचे फूल असं आपण एका ताटामध्ये घालून डेकोरेशनसाठी ठेवू शकतो. अशा प्रकारे मोत्याची दुर्वा तयार झालेली आहे. असे तुम्ही करून घेऊ शकता, 11 घेऊ शकता. आपण इथे आता 5 केलेले आहेत दुर्वा, तुम्ही 11 करू शकता, 21 करू शकता.
तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही दुर्वा करून डेकोरेशन करू शकता. एका ताटामध्ये आपण ठेवू शकतो हे मोदक आपण आत्ता केलेले. आणि मागच्या 2-3 व्हिडिओच्या अगोदर आपण एक व्हिडिओ टाकला होता जास्वंदीच्या फुलाचा, ते पण जास्वंदीचे फूल आपण गणपतीसमोर ठेवू शकतो. हे आपण हे केलेले आहे, त्याचा व्हिडिओ आहे आपल्या रुपाली क्राफ्टवर, तुम्ही बघून करू शकता परत. हे डेकोरेशन इतकं छान वाटतं ना गणपतीसमोर, सर्वांनी नक्की प्रयत्न करा करायचा. धन्यवाद.